आणि तेहतीस कोटी वृक्ष लागवड प्रकरणामध्ये sudhirmungantivar यांना cleanchit मिळालेली आहे आणि वृक्ष लागवड प्रकरणामध्ये भ्रष्टाचाराचा त्यांच्यावर आरोप होता आणि महाविकास आघाडी सरकारने नेमलेल्या समितीचा अहवाल सुद्धा आलाय. त्यामुळे वृक्ष लागवडीत गैरव्यवहार झाला नसल्याचं चौकशीमध्ये स्पष्ट झालंय.
ज्या ठिकाणचं जे रोपटं मरतं किंवा जे रोपटं नष्ट होतं त्या ठिकाणी दुसरं रोप लावावं लागतं. पण आरोप केले. मग महाविकास आघाडी असतानाच जेव्हा हा विषय विधानसभेत आला आणि विधानसभेत एका पक्षाच्या नेत्यांनी याच्यावर एक समिती करावी, मी स्वतः उभा राहिलो आणि सांगितलं समिती करा, आवश्यकता असेल तर पाच न्यायमूर्ती लावा, कारण हे ईश्वरीय कार्य आहे. या ईश्वरीय कार्याला कार्याला कोणीही अशा पद्धतीने गालबोट लावता कामा नये. हे आजही रेकॉर्डमध्ये विधानसभेच्या आहे.
cleanchit देण्यात आली नाही. cleanchit देताना ज्या पद्धतीचा आक्षेप सुद्धा त्यांनी घेतला की काय काय त्रुटी होत्या याच्यामध्ये, तर ते सुद्धा महत्वाचं आहे की ही संपूर्ण योजना राबवत असताना त्या योजनेमध्ये इतका इतकी मोठी योजना राबवली, इतक्या मोठ्या प्रमाणात शासनाचा पैसा त्यामध्ये खर्च करण्यात आला, पण ही योजना राबवताना त्याच्यामध्ये काय काय त्रुटी होत्या, काय काय चुका झाल्यात आणि काय काय ढोबळ चुका झाल्यात ते सुद्धा त्या अहवालामध्ये तिथे आलेलं आहे.